नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आजी करणार आहे बाबांसाठी साबुदाणा खिचडी. सर्वात पहिल्यांदा तुम्ही बघू शकतात, आवडीने पण बनवून खाशान अशी आज आजी बनवणार आहे साबुदाणा खिचडी उपवासाची. बघू शकता त्या ठिकाणी त्यांनी रात्रीच म्हणजे संध्याकाळी ना साबुदाणा भिजत ठेवले होते आणि ना ते आता दुसऱ्या दिवशी त्यांनी त्याच्यातलं पाणी बिणी ओतून लगेचच किती असे मोकळे झालेले आहे आणि न चिकट न चिकट आपली खिचडी होणार आहे, एकदम अशी मोकळी. आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक न करता मुसाळ्याने आता मिरची आणि मीठ हे बारीक बारीक करून घेणार आहे. आणि दुसऱ्या साईडला त्यांनी ना तव्यावरती शेंगदाणे ठेवले होते, कारण की भुजेल शेंगदाण्याने कूट टाकला ना म्हणजे आपल्या खिचडीला साबुदाण्याला एकदम वेगळ्या प्रकारची चव येते. भले तुम्ही कोणत्या भाजीला वापरा किंवा आपल्या साबुदाणा खिचडीला एकदम वेगळ्या प्रकारची चव येते, म्हणजे खायला पण छान लागते. आणि आजींचं काम चालू होतं या ठिकाणी, तुम्ही बघू शकतात मुसाळ्यानी कढईमध्येच मिरच्या हिरव्या पाच सहा आणि सात आठ मिरच्या आहे आणि मीठ टाकून घेतलं होतं, कारण की मिक्सरमध्ये त्यांचं म्हणणं आहे चव येत नाही, तेच तेच पाटा होता, कारण पाट्याला पण त्यांच्या हाताला लागेल आहे ना, मग तरी त्यांना फक्त कढईमध्ये वरच्या वरच मिरचीला बारीक करून घेत होता घेत आहे. आणि आजींना थोडे आजारी आहे म्हणून थोडे आता झटपट भाजी नाही बनवून राहिले ते, कारण की एकदम स्लो. आजींना म्हणलो काय विषय नाही, आरामात होत्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात बारीक करायचं काम चालू होतं आणि दुसऱ्या साईडला त्यांनी शेंगदाणे भुजून घेतलेले होते एका प्लेटमध्ये. आणि आता दु त्यांनी चुलीवरती ठेवलेलं आहे, काही न टाकता आपल्याला फक्त मिरची आणि मीठ तसं आहे तसंच ठेवलं होतं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने काय होईल, मिरची आणि जे मीठ आहे ना ते ना आपल्याला चांगलं परतून द्यायचं आहे, म्हणजे मिरचीची ते जास्त चिकटपणा असतो ना ते निघून जातो. अशा वेळेस मिरचीला आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं असतं मिठामध्ये आणि मग त्याच्यातले चिकटपणा जातो. या ठिकाणी आजींच्या डोळ्यात ना ते मिरचीचं एक बी राहतं ना ते गेले खूप आगीन होत होते त्यांच्या डोळ्यात, मग त्यावेळेसच मी तेल टाकून घेतलं अशा पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडला साबुदाणा खिचडी होती ना, साबुदाणा एकदम असे मोकळे करून घेत होतात आजी. बघा बघू शकतात एकदम जास्त फराळ होणार, एकदम प्लेटभर जवळजवळ अर्धा किलो त्यांनी भिजत घातलं होतं, कारण की बाबांसाठी मेंढराईन करावं लागतं दिवसभर. आणि आणि मी पण आणि आजींना पण थोडंसं खाऊशी वाटलं होतं, त्यांनी सर्व ते साबुदाणे बा पो म्हणजे मोकळे करून घेतले. आणि त्याचे ऑलरेडी आपण ती मिरची टाकली होती कढईमध्ये तेल बिल टाकून मिरची मीठ आणि ते चांगलं परतून दिलं. त्याच्यानंतर ना आपण साबुदाणा टाकलेला आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल अजून यांनी शेंगदाणे का नाही टाकले, शेंगदाण्याचा कूट आता आजी लगेचच बारीक करून आणणार आहे, पण ते पहिल्यांदा न टाकता डायरेक्ट नंतर टाकतात आणि वेगळ्या पद्धतीनेच बा साबुदाणा खिचडी पण बनवत असतात. म्हणूनच मी म्हणत असतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, कारण की चुलीवरती वेगवेगळ्या त्या रेसिपी बनवत असतात आणि खाण्यायोग्य आणि शब्दांत असं उत्तर मी सांगू शकत नाही. अशा भारी भाज्या कालवण म्हणू शकतो, गावाकडची चव त्यांच्या हाताची वेगळी आहे. आणि आजींचं लगेचच काम चालू होतं, म्हणजे ना शेंगदाणे ते भुजून घेतले होते आणि त्यांचे टाळफळ काढून घ्यायचे होते. आणि एकदम असे. आणि त्या मिक्सरमध्ये बारीक करून आणल्यानंतर ना तवर दुसऱ्या साईडला आजी गेल्या होत्या तोपर्यंत मी खिचडी हलवली होती. आणि आजीने मिक्सरमध्ये बारीक करून आणल्यानंतर ना शेंगदाणे तेव्हा आपल्याला ना मग टाकायचे आहे याच्यामध्ये. हे बघा, थोडेसे आता मिक्स करून घेतोय आणि थोडासा जाळ लावला का लगेच तो कूट करून आणलाय ना तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. बघा शकता, तुम्हाला वाटायचं असेल आजीने खूपच बारीक कूट केला आहे, पण वेगळ्या प्रकारची साबुदाणा खिचडी असते. म्हणूनच मी म्हणत असतो बा भले बारीक कूट असला तरी ना चवीला साबुदाणा खिचडी विशेष नाही एवढी छान होते. आणि हिरव्या मिरच्या पण सगळ्या अर्धाल्या बघू शकतात. बहुतेक तुम्ही अर्धाल्या सगळे शेंगदाणे घालत असतात, पण तुम्हाला याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट जास्त घातलेला दिस दिसत असेल आणि तुम्हाला भले अर्धाले सगळे शेंगदाणे न टाकता तुम्हाला अशी छान अशी साबुदाणा खिचडी आजी बनवतात. तुम्ही बहुतेक वेळा महाशिवरात्री किंवा एकादशीच्या दिवशी, अनंत चतुर्दशी किंवा चतुर्थीच्या दिवशी तुम्ही बहुतेक वेळा उपवासाच्या दिवशी असं खाल्लेलं नसं फराळ, पण जास्त करून हॉटेलमध्ये ना आपण जास्त शेंगदाण्याचा कूट घालतात, कारण की एक वेगळ्या प्रकारची स्वाद त्याच्यामध्ये येतो. म्हणूनच आजीने ना जास्त बारीक कूट केलेला आहे आणि तो घातलेला आहे आणि सर्व खिचडी मिक्स करून घेऊ राहिले आणि त्या कुटामध्ये न गरम करता न काही करता. आणि जरीही तुम्हाला गावाकडचे साबुदाणा खिचडी आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा, जेणेकरून आजींच्या वेगवेगळ्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहीन. भले त्या भाजीच्या असो किंवा तुम्हाला एखाद दिवशी उपास आहे किंवा किचे शाकाहारी मांसाहारी सर्व व्हिडिओ भेट.